साताऱ्यामधून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. साताऱ्याच्या जागेवर भाजपकडून उदयनराजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यामुळे आता साताऱ्यात उदयनराजेंचीच कॉलर टाईट असणार आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोरेगावमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. उदयनराजेंसमोर आता मविआच्या शशिकांत शिंदेंचं आव्हान असणार आहे. दरम्यान भ्रष्टाचाराचा आरोप दाखवला तर फॉर्म भरणार नाही असं आव्हान त्यांनी शशिकांत शिंदेंना केलंय.
त्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नव्हतीच, हे प्रथम मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. आणि एवढंच सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी संकल्पना राबवली, तोच विचार उराशी बाळगून गेल्या अनेक वर्ष, साधारण 30 वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे भरभरून आशीर्वाद वडीलधारी मंडळींचे. 18 तारखेला मी फॉर्म भरणार आहे. आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे. माझ्याबद्दल काय जरी असलं, भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल, हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या. जर शोध घेतला तर 18 तारखेला मी फॉर्म भरणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस विड्रॉलची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ.